निष्क्रिय ठरलेत असं म्हणायला ना हरकत नाही खूप विश्वासाने खूप अपेक्षेने मोठ्या मनाने प्रेमापोठी या जनतेने भाजपला पंतप्रधान मोदींकडे बघून मतदान केलं पहिले उमेदवार जे होते ते निष्क्रिय ठरल्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली आणि म्हणून ते उमेदवार बदलावे लागले सत्ता असून सुद्धा पंतप्रधान असून सुद्धा निधी असून सुद्धा ही शोकांतिका आहे की सोलापूरसाठी काही करू शकले नाहीत आणि म्हणून दोन हजार चौदा मध्ये जे खोट सांगितलेलं की पंधरा लाख देणार आहे त्या आधारावर जनतेने मतदान केलं पण दोन हजार एकोणीस पर्यंत पंधरा लाख जमा झाले नाही अनेक त्यांनी दिलेली वचन त्याची पूर्तता करू शकले नाही तरीही लोकांनी त्यांना दुसरा चान्स दिला आणि पुन्हा एकदा त्याच लोकांचा वापर मत घेण्यासाठी खोट सांगून दोन हजार एकोणीस मध्ये सुद्धा भारतीय जनता पक्षाने विश्वासघात केला उमेदवार चोवीस मध्ये त्या उमेदवारांनी काही काम केलं नाही त्याची पावती त्यांच्याच पक्षाने त्यांना दिली अतिशय निष्क्रिय ठरले आणि तिसरा आणि उपरा द्यावा लागला ही शोकांत आहे की सत्ता असून सुद्धा तुम्हाला उमेदवार बदलावे लागतात कारण का त्यांनी काही काम केलं नाही एकदा पण लोकसभा लोकसभा सहा तालुके मतदान करतात एवढी मोठी लोकसभा छोटी गोष्ट लोकसभा उमेदवार निवडून खासदार पाठवणं सत्ता तुमची असताना सगळं तुम्ही असता तुमचं असताना तुम्ही सोलापूर कोट्यावधी निधी आणू शकला असतात पण तुम्ही काहीच केलं नाही फक्त लोकांचा वापर केला सत्तेत आला सत्तेची मजा घेतली आणि तुमच्या ह्या मानसिकतेमुळे सोलापूरला वीस वर्ष वर्ष मागे जावं लागत हे सोलापूर तर कर माफ करणार नाही आणि आज त्यांची काही जण म्हणतात की आम्ही फक्त आठ दिवस येतो लोकांमध्ये फिरतो आणि आम्हाला मतदान मिळत म्हणजे तुम्ही लोकांना इतकं कमी नेमता का तुम्ही लोकांचं किती अपमान अजून करणार लोक अजून किती त्रास सहन करणार आणि तुम्हाला खरंच वाटतं की एका एकाच्या चेहरा दाखवून आज लोक तुम्हाला मतदान करण्या दोनदा चान्स दिला आणि तुम्ही त्याच लोकांना धोका दिला पण लोक मला नाही मातत मा तुमच्या माध्यमातून लोकांना आवाहन करते की आज महाविकास आघाडी तुमच्यासमोर ही प्रेस कॉन्फरन्स घेतली नसती किंवा महाविकास आघाडी गावोगावी पारोपारी तांड्या तांड्यावर झोपडपट्टी झोपडपट्टी जर आम्ही नाही गेलो तर बी जे पीची जी वस्तुस्थिती आहे ती लोकांसमोर कोण सांगतो नंतर ते तुमच्यासमोर बोलतात खोटं बोलतात रेटून बोलतात पण जो त्रास आहे मग तो शेतकऱ्यांच्या मनात असेल कामगारांच्या मनात असेल युवकांच्या मनात असेल महिलांच्या मनात असेल तो त्रास आज आपल्याला दिसून येत नाही बीजेपी तो दाखवायचा प्रयत्न करते आणि म्हणून मी म्हणते ही चळवळ आहे आणि म्हणून तिथे महाविकास आघाडीचा ची भूमिका अत्यंत महत्वाची ठे ठरते ज्या शेतकऱ्यांनी ज्या शेतकऱ्याला खोटं आश्वासन देऊन बीजेपीने मतदान घेतलं आज तोच शेतकरी आणखा शेतकरी सर्वात त्रस्त आहे जीएसटीच्या माध्यमातून असेल आज ठिकठिकाणी थीक पाणी नाही आहे त्यात जीएसटीचा राक्षस आहे त्यात महागाई वाढली पीक विमा मिळत नाही असून गावोगावी दुधाला दर नाही कांद्याची निर्यात बंद झाली जो शेतकरी अन्न अन्नदाता आहे जेव्हा तुम्ही त्या शेतकऱ्याच्याच पोटावर बाहेर देता तेव्हा लोकशाहीमध्ये याच्यापेक्षा मोठा पाप असू शकतो का ज्या युवकाने तुम्ही आश्वासन दिलेलं की दोन दोन कोटी नोकरी देणार तुम्ही वर्षाला आज प्रत्येक गावामध्ये एक सुद्धा युवकाला हो नोकरी नाहीये उलट जो शासकीय नोकरीत होता त्याची पण नोकरी गेली कारण काही सगळेजण खाजगीकरणाकडे वाढतात खाजगीकरण करून त्यांचं आरक्षण संपवण्याचा कट कारस्थान आज आपल्याला दिसतं आरक्षणाच्या माध्यमातून फक्त गाजर दाखवले जाता, जातात आमचे माईक बंद केले जातात एसआयटी इन्क्वायरी लागली जाते ह्याचा आम्ही निषेध या ठिकाणी करत आहोत सोलापुराची विमानसेवासी साहेबांनी देखील दे, दे कधी असे शब्द वापरत नाही पण त्यांच्याकडून वापरण्यात आले नाटक केलं एवढी असंख्य कुटुंब जे साखर कारखान्यावर अवलंबून होती त्यांना उद्ध्वस्त केलं मी चॅलेंज दिलेलं सात महिने सहा महिने तेथे चिमडी पाडणार विमानसेवा सुरू करू शकणार आज सात महिने झाले चिमडी पाडून विमानसेवा सुरू होण्याचे काहीही निशाण त्या ठिकाणी आपल्याला दिसून येत नाही एक फक्त फोन कॉल लागतो विमानसेवा सुरू करण्यासाठी आणि तीच विमानसेवा जेव्हा काँग्रेस सत्य ज्योतिष वर्षे सर खासदार होते तेव्हा विमानसेवा सोलापूरात सुरू होते तेव्हाच एन टी पी सी आणलेला तेव्हाच उष्णची पाईपलाईन आणलेली तेव्हाच दुहेरी पाईपलाईनचं काम झालं दहा वर्ष यांनी काय केलं आणि तुम्ही तसं गणित आम्ही ते पूर्ण गणित तुमच्या समोर जेवत पण नाही पण तसं भाजपचे खासदार सोलापूरात पंचवीस वर्ष होते आणि काँग्रेसचे नाव तरी जेवढी कामं झाली तेवढी काँग्रेस काँग्रेसची पंधरा ही काँग्रेसच्या पंधरा वर्षात झाली भाजपच्या पंचवीस वर्षात एकही काम सोलापूर शहरासाठी सोलापूर जिल्ह्यासाठी झालं नाही